कामं लवकर कशी करून घ्यायची हा महत्त्वाचा मुद्दा आहे त्याच्यामुळे एकदा आलं बा आहे कोणतरी कोणतरी पाठीमागे आपण पा, सतत राहिलो तर ता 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 ते कामं लवकर व्हावी ही अपेक्षा म्हणून आलो होतो आणि परत त्याला त्या उद्या काय ज जाधव इन्स्टिट्यूट जे आहे ते मुंबईला आले होते त्यांचे प्रमुख सगळे आणि त्यांनी सांगितलं की संजय आवटे तुमची मुलाखत घेणार वगैरे विद्यार्थ्यांचा तो कार्यक्रम हो तो, तो कार्यक्रम उद्या आहे तर तो घेतला होता मी त्याच्यामुळे मग त्या जोडून जे आहे म्हटलं हे पण आपली दोन कामं जे आहेत आपली बघावी आणि कार्यकर्ते वगैरे भेटतात ते वगैरे चालले साहेब मिलिंद नार्वेकर आणि चंद्रकांत दादांची एका कार्यक्रमात भेट झालेली आहेत आणि त्यामध्ये मिलिंद नार्वेकरांनी विचारलं की युती कधी होते तर चंद्रकांत पाटील म्हणतायत की मी ही त्या सुवर्णक्षणाची वाट पाहतो चांगली गोष्ट आहे ना क्षण आहे ना मग त्याची वाट पाहायला प्रत्येकाने वाट पाहिली पाहिजे असल्या सुवर्ण क्षणाची मी काय सांगू त्याच्यावर आधीच तीन पक्ष एकत्र आधीच उद्धव ठाकरे सोबत युती व्हावी हो असं मिलिंद नार्वेकरांचं म्हणणं होतं कोणाचं मिलिंद नार्वेकर नार्वे म्हणाले आणि कोणाची शिवसेना ठाकरे ठाकरे सेना आणि पुन्हा एकत्र यावं असं आहे मला मला का काय कल्पना का नाही ते काय म्हणाले हे मला माहिती नाही त्याचा उद्देश काय विचारण्याचा मिलिंद नार्वेकर यांचा तेही मला माहीत नाही काय आणि आता असं आहे ना की शेवटी त्या पक्षाचे प्रमुख जे आहेत नहीं के है। है। ते ठरवतील मला काही कल्पना नाही संजय राऊतांनी बी देखील साहेब त्याच्यावर सूचक विधान केलेलं आहे पुढल्या घडामोडी काय घडणार ते आम्हाला माहित आहे त्यामुळे आम्ही वेट अँड भूमिकेत आहोत संजय राऊत म्हणत आहेत साहेब प्रत्येक जर प्रत्येकजण काय म्हणतो मला काय माहिती मी मला माहिती नाही <laughs> उद्देश काय तुम्हाला माहिती लाडकी बहीण योजना जी उद्देशाने सुरू झाली होती त्याच्यामध्ये बरेचसे खरंतर अडथळे आले पहिल्यांदा बांगलादेशी महिलांना त्याचा मोबदला मिळाला आता खरंतर परप्रांतीय म्हणजे इतर राज्यातील महिलांनी त्याचा मोबदला घेतल्याचं समोर आलंय कसं बघतं सगळ्याकडे हे बघा एक आहे त्यावेळेला जे आहे काही लोकांना जे फॉर्म भरण्याचे सुद्धा कारण अनेक अशिक्षित महिला वगैरे आहेत त्यांना त्यांच्यापर्यंत ही योजना गेली पाहिजे त्याच्यासाठी काही फॉर्म भरण्यासाठी सुद्धा काही यंत्रणा लागली होती कामाला आणि त्यांना त्याचेसुद्धा काही मोबदला मिळत होता परत कार्यकर्ते जे होते कार्यकर्त्यांनीसुद्धा आपापल्या गावात आपापल्या मतदारसंघामध्ये जास्तीत जास्त महिलांना फायदा व्हावा म्हणून फॉर्म भरले ते फॉर्म भरत असताना ते जे नियम होते काय हे नियम आता जे नियम पहिल्यापासूनचेच आहेत म्हणजे मला त्यातले जे काय आठवडं की एका घरामध्ये फक्त दोनच महिला असाव्यात त्याच्यानंतर चारचाकी गाडी नसावे किंवा एवढं एवढं उत्पन्न त्यांचं नसावं म्हणजे त्यांच्याकडे रेशन कार्ड असावं म्हणजे सारे ते गरीब आहेत असं दर्शवतं तर या अशा अनेक काही गोष्टी होत्या त्याच्यावर त्या अटी त्याच्याकडून दुर्लक्ष करण्यात आलं आणि मग त्यावेळेला जे आहे ते ते पैसे पण मिळाले लाडकी बहिणींना आणि त्या संदर्भामध्ये मी मागेच म्हणजे एकाही दहा पंधरा दिवसापूर्वी मला विचारायचं मी सांगितलं होतं आता त्यांनी त्यांना ते पैसे त्यांनी घेतले कदाचित त्यांचा डॉक्टर नव्हता हो परंतु त्यांच्याकडून पैसे परत मागण्यात काहीही अर्थ नाही आणि तो पैसे वसुली वगैरे परत करण्याचा धंदा करूही नाही तर काही काही लाखामध्ये ती संख्या असेल एवढंच आहे की सरकारनं वेगवेगळ्या जाहिरातीच्या माध्यमातून गो आता झालं ते संपलं पण आता यापुढेसुद्धा हे आमच्या अटी आहेत या मध्ये बसत असेल तरच तुम्ही त्या ह्या लाडक्या बहिणीच्या मदतीचा स्वीकार करावा अन्यथा स्वयंस्फूर्तीनं जे आहे त्याग करावा असे काहीतरी हे केलं पाहिजे पण एकजण एक म्हणतो एक जण म्हणतो वसूल करणार एक म्हणतो नाही वसूल करणार काय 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 आता मलाच माहिती नाही की नक्की काय पण माझं ही सूचना आहे बाबा की लोकांना तुम्ही सगळीकडे वर तुमच्याद्वारे स्वतः सांगता येईल की ह्या चार अटी आहेत का पाच अटी आहेत याच्या बाहेर जे असतील त्याने कृपया या योजनेचा जो आहे स्वीकार करू नये स्वयंस्फूर्ती साहेब नाशिकच्या पालकमंत्री पदवीस तारखेला सुरुवाती अगोदर जाहीर करण्यात आलं त्याच्यानंतरच स्थगिती देण्यात आली वाद सुरू आहे तर मला काय माहिती मी मंत्रीच नसल्यामुळे

मी फक्त वर्तमानपत्रातून वाचतो आहे काय काय आज सर सोडणार आहे चाललंय शुभेच्छा सर तारखेला आहे सर स्थानिक स्वराज्य संस्थेच्या आम्ही आता सध्या जे आहे आम्ही त्याचाच अभ्यास करतो आहोत की निश्चितपणे काय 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 पुढे होऊ शकतंय आणि आमचं म्हणणं एवढंच आहे की आमचं की आमचं ओबीसीचं जे आहे आरक्षण जे आहे त्याच्यामध्ये व्यवस्थित राहिलं पाहिजे अंते होता है कि नहीं या चावराम से लक्ष्य रहना रहा है। Come on guys, hurry up। हर्ष ना एक ब्रेक ले लेते हैं। Guys, हम डेलिंग हो। तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता। But that's okay, you can learn। रोज का ढक्कन देना। हम्म। ये रेड वाला है, सही वाला देना। मैं ढक्कन। पहले तो सही पानी पीना। hmm? <laughs> <laughs> Manikchan Oxerich, Proudly Indian.